ते विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागत आहेत, त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर दोन आघाड्याच आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतोय. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरीत मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये जर पाहिलं असेल तर महाविकास त्यावेळी वेळच्या आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे चार आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे एक आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात विभागणी झाली होती. या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते आणि म्हणूनच आताच ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या दोन अडीच वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, दो चाळीस चाळीस लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. आप ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहे त्या रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं तरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतलेली आहे. आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील या जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघातली तयारी आम्ही करतोय, आमचे कार्यकर्ते करतायत, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला, युवक, से सेवादल किंवा इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे, त्याच्यामुळे पूर्वी चार शिवसेनेकडे होते, आमच्याकडे असं, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी एक दीड महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवार साहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला.
आणि आता पवारसाहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे खास. पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी अकरा वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर दोन तीन कार्यक्रम आमचे आहेत, भाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहेत ते आम्ही तुम्हाला देणारच आहे. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला जर या निमित्ताने काही बोलायचं असेल तर आपण बोलू.
का फक्त राष्ट्रवादीसाठी येणार आहे?
मा महा बघा, निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्याच वतीने लढणार गेले जाणार आहे. त्याच्यामुळे जरी आमच्यासाठी आले किंवा उद्या दुसऱ्या पक्षाचे आले तरी, उद्धव साहेब ज्या वेळेला आलेले त्यावेळेस देखील तुम्ही पाहिले असेल आमच्या पक्षाचे लोक त्यांच्या व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे पवार साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी आमचा पूर्वी आमदार आहेत, तेथील लोकांशी संपर्क साधण्यासाठी पवार साहेब इथे येणार आहेत.
नाही, मुळात मला विचारायचं आहे की महा
तर आम्ही मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा व्यासपीठावर बोलवणार आहेत आणि ते जे भूमिका मांडणार ती महाविकास आघाडीचीच भूमिका आहे. पण आम्ही त्यांना खास हा मतदारसंघातल्या लोकांनी आग्रह धरला की जो संभ्रम निर्माण होतोय की साहेब आम्ही तिकडे गेलो तरीसुद्धा साहेबांचा आशीर्वाद आम्हालाच आहे, असा प्रकार काही लोक करतात, ते निरसन व्हावं या हेतूने. आणि पवारसाहेब बरीच वर्षे इकडे आले नाहीत. मला वाटतं दोन हजार अठरा साली त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती कुठे ते सावर्ड्यामध्ये, म्हणजे त्याच्यानंतर आलेले मला लक्षात नाही तसे किंवा हां हां आले होते.
तिवरे तिवरे धरणाच्या तिवरे धरणाच्या
पण आता हे म्हणजे पाच वर्षात तरी हे एकोणीसच्या विधानसभेनंतर आलेले नाही, त्याच्यामुळे कदाचित आवश्यकता लागली नसेल. पण आज पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना वगैरे असं म्हणणं आहे, इथल्या चिपळूण संगमेश्वरमधल्या लोकांशी खास संवाद साधण्यासाठी तुम्ही या. त्यानिमित्ताने आता आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या, आता आमचे कुमार शेट्टी आहेत नेते, ज्येष्ठ नेते आहेत, रत्नागिरीहून खास आलेत, संपूर्ण जिल्ह्यातले लोक इकडे आलेत, ते येतील. परंतु ही जी सभा असेल किंवा याच्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातीलच लोकांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कुठेही महाविकास आघाडीमध्ये असा काही वादविवाद असा काही नाही.
चिपळूण संगमेश्वरची
नाही, बघा आमच्या हातात नाही ना उमेदवारी जाहीर करणं.
नाही, पण एक एक लक्षात घ्या की जानेवारीमध्ये जेव्हा प्रशांत यादवांचा पक्षप्रवेश झाला
नाही हो.
हम्म.
त्यावेळेला प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी त्या पद्धतीची सुतोवाच केली होती आणि तसं काम करायला लागण्याची सूचना केली होती. त्यावेळेला आघाडीचा फक्त आमचा उमेदवार म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं.
उमेदवार म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर केलेलं की आपले राष्ट्रवादीचे उमेदवार असतील का?
जाहीर केलं होतं. अजून काही वेगळं तशा पद्धतीने आहे.
बघा, ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. ती सभा जी घेतली त्या सभेला पवार साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, इकडची सगळी लोकं आली होती आणि त्यावेळेला प्रशांत यादव यांचा प्रवेश केला. आमच्या पक्षाच्या वतीने,
हम्म.
आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. पण मी हे सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही का आता जाहीर करा याने उमेदवार असं नाही, आम्हाला महाविकास आघाडीकडून ही जागा वाट्याला आल्यानंतरच त्या उमेदवाराची घोषणा केली जाईल. आता आम्ही कुणाला कुठेच अधिकार दिलेला नाही. आमच्या पक्षाचे काही उमेदवार आम्ही फिक्स केलेले आहेत, शिवसेनेने त्यांचे उमेदवार फिक्स केलेले आहेत. परंतु असं सुद्धा असू शकते ना, शिवसेना उद्धव बाळा बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची, त्यांच्यातले सुद्धा काही इच्छुक असू शकतात, इथे काँग्रेसचे इच्छुक असू शकतात. जिथे आमचे आमदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, तिथे आमच्या इकडे सुद्धा दापोलीमधून काही लोकांनी फॉर्म भरलेत, आमच्या प्रदेशला रत्नागिरीतून काही लोकांनी फॉर्म भरलेत. त्याच्यामुळे ज्या वेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेला आमच्या पक्षामध्ये दुसरा फॉर्म किंवा इथे कोणी इच्छुक वगैरे कोणी नाही. आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या देखील सगळ्या नेत्यांनी मिळून या मतदारसंघासाठी एकच नाव आम्ही जा इच्छा इच्छा व्यक्त केली.
नाही, मग तुम्ही असं का नाही सांगत की बा जरी असं नव्हे, तुमची तुमचीच हक्काची जागा आहे ना ही.
नाही, असं आहे ना की तुम्ही चाळीस त्यांचे गेलेत, शिवसेनेचे चाळीस आमचे गेले, पण तुम्हाला कुठेतरी दोन तीन असे दिसतील त्यांनी तिकडे म्हणजे असताना सुद्धा घेतले नाहीत. कधी मुंबईत काँग्रेस अदलाबदली करते, शिवसेना काँग्रेस. पण हा शेवटी असा आहे ना, पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. जोपर्यंत आमचे नेते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी असतील, हे सगळे बसून निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करणार आहेत. पण आता कमीत कमी तुमच्यासारखे पत्रकार आहेत इथे सगळे ज्येष्ठ दिसतात इकडे, त्यांनी समजून जायला पाहिजे या गोष्टी काही. आम्ही तोंडाने कशाला सांगायला पाहिजे ना.
कनौजे साहेब,
अगोदर सांगितलं ना सगळे, आम्ही सुद्धा मागतोय काही, आम्ही सुद्धा बोलतोय दापोली आम्ही मागतोय,
मागणं काम आहे.
नाही नाही, तुम्ही त्याच
रत्नागिरी
नाही, ते जसे आम्ही काय म्हणतो की ते जसे ठाम सांगतायत तसं तुम्ही त्यांच्याकडे
तुम्ही जे आता सांगितलं ते अजून जागा वाटप झालेलं नाही.
आता एक एक
मागा.
बघा.
एक एक लक्षात घ्या, पाच सीट ज्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी ज्या सिटिंग आहेत त्यातल्या चार सेनेच्या आहेत आणि एक राष्ट्रवादीची आहे.
अरे कोण आहे रे?
त्यामुळे जिल्ह्यामध्ये
ए थांबा ना.
जरा थांब.
फक्त एकच राष्ट्रवादीची सीट असल्यामुळे आम्ही आग्रही आहोत की ती आम्हाला मिळायला पाहिजे
बरोबर. हा, म्हणजे
बरोबर राजकीय उत्तर उत्तर दिलं तुम्हाला.
आणि त्यामुळं सिस्टीमवर अंतिम निर्णय ठेवला आहे आम्ही. उद्या जर सिस्टीमला वाटलं की नाही इथे आम्हाला दुसऱ्याला द्यायचं आहे, आम्ही त्याचं काम करतो.
बरोबर उत्तर दिलं राजकीय.
आहे राजकीय.
इतक्या या वयात काम करतायत, त्या त्यांना काय त्याचं ते वाटत नाही असं आपणच बोलतो वय झालं वगैरे, पण जिथे पवार साहेब आता ह्या काळात वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, ते ज्या ठिकाणी सभा घेणार ते आता तुम्ही समजायला पाहिजे ना ते काय सभा.
फिरतायत फिरतायत जातायत. हो हो, आम्ही समजलेलं हो,
मग विषय
आम्ही
तुमच्या तोंडातून बाहेर
मग आम्ही कशाला आम्ही
समजले, कारण तुम्ही स्पष्ट करून का सांगितलं?
पडायला पाहिजे म्हणून आम्ही सांगतोय.
आम्ही आग्रह धरा ज्या ठिकाणी आहे ना तिथे आग्रह धरून वगैरे सगळं झालेलं आहे.
त्या तोंडात का बदलताय?
मग आता आताच कशाला आताच कशाला मी सांगायचं?
तुमच्याकडनं आलं पाहिजे ना आम्हाला.
तर विशेष आहे हा फलोत्पादन जिल्हा म्हणून त्यांनी त्यावेळेस केला होता. त्याच्यानंतर मच्छीमारांचे प्रश्न असेल तर डिझेल वगैरे बऱ्याच विषयावर ते या भागामध्ये या सभेमध्ये
अरे जरा थांबायचं नाही रे त्याला.
ए बबन, थांब ना जरा.
चर्चा करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त याला प्रसिद्धी द्या आणि त्या दिवशी देखील उपस्थित राहा त्यांच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये. एवढंच मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
आणि आम तुम्ही पण उपस्थित नाही, निमंत्रण देतो आम्ही, तुम्ही त्या तसं उपस्थित.
कनौजे साहेब, चिपळूणमधनं.